आज आपण एकदम वेगळ्या प्रकारची चटणी करणार आहोत. त्यासाठी मी घेतलेलं आहे हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ घेतलेली आहे, मेथ्या घेतलेला आहे, तीळ, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, गूळ बारीक करून घेतलेला आहे, चिंच घेतलेली आहे थोडीशी, धना पावडर घेतलेली आहे, जिरं घेत जिऱ्याची पावडर घेतलेली आहे, तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. पहिल्यांदा आता आपण हरभऱ्याची डाळ खमंग अशी भाजून घेणार आहोत. मध्यम गॅसवर भाजायची, म्हणजे मग ती चांगली कुरकुरीत होते. आता डाळ भाजलेली आहे. आता आपण उडदाची पण डाळ चांगली खमंग अशी भाजून घेणार आहोत. तीळ भाजून घेणार आहोत. आता या चटणीमध्ये उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ याचं प्रमाण मी थोडं जास्त घेतलेलं आहे. तीळ देखील खरपूस भाजले गेलेत. आता आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. मेथ्या भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता कढीपत्ता जो आहे तो कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता चिंच देखील आपण थोडीशी तेलावर परतून घेणार आहोत, म्हणजे मग ती जरा कुरकुरीत होईल आणि पटकन बारीक होईल. आता हे सगळं साहित्य जे आहे ते गार झाल्यावर आपण बारीक करून घेणार आहोत.
अशा रीतीने आता मी बारीक केलेला आहे. कढीपत्त्यामुळे त्याला थोडासा हिरवट रंग आलेला आहे. आता याच्यामध्येच आपण धना पावडर घालणार आहोत, जिरे पावडर घालणार आहोत. या ठिकाणी तुम्ही धणे देखील भाजून घालू शकता, जिरे भाजून घालू शकता. लाल तिखट टाकलेलं आहे. इथे तुम्ही लाल सुकी मिरची देखील वापरू शकता. मीठ घातलेलं आहे, गूळ घातलेला आहे इथे. आणि चटणी आता तयार झालेली आहे. मस्त गोड आंबट तिखट अशी चवीची आणि थोडीशी डाळी घातल्यामुळे ती कुरकुरीत देखील लागते. तेल घालून आपण भाकरी पोळीबरोबर, इडली डोशाबरोबर देखील ही चटणी आपण खाऊ शकतो. भरपूर दिवस ही टिकते. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स नक्की द्या. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटूया.